आजच्या व्हिडिओचा आपला टॉपिक आहे मी, मला आणि माझं. असे जे स्वतःचं बघणारी लोकं असतात ना, त्यांच्यावर मला आज बोलायचं आहे. आणि बहुतेक करून असे व्यक्ती घरातला हा महत्त्वाचा घटक असतात आणि ते पैशाने पण स्ट्रॉंग असतात आणि इतर लोकांना ना ते ते त्यांच्या तालावर भरपूर अशा प्रकारे नाचवतात. म्हणल म्हटलं की उठ आणि म्हटलं की बस, हे इतर लोकांना करावं लागतं. अशा वेळेला त्याच्या तालावर ला नाचणारी इतर लोकं जी असतात त्या लोकांना भरपूर मानसिक ताणाला सामोरं जावं लागतं. हे कशामुळे होतं सांगू का? की त्या पुढच्या माणसाला अतिमहत्त्व दिल्यामुळे आणि आपली सगळी कामं त्या पुढच्या माणसावर अवलंबून ठेवल्यामुळे. मग अशा माणसाशी डील करताना आपलंच डोकं जाग्यावर हवं. आपल्याला स्वतःलाच आपण सांगायला हवं की हा माणूस आपल्या आयुष्यामध्ये इतका महत्त्वाचा आहे का? मग त्याच्या जागी कुणीही असू शकतं, लेडीज असू शकते किंवा जेंट्स असू शकतात किंवा मुलंही असू शकतात. मग कुठला व्यक्ती असा अशा प्रकारचा वागतोय हे महत्त्वाचं नाही, पण जो कोणी असा वागत असेल ना घरातला, त्याला त्याचं महत्त्व आपल्याला घरातलं कमी करता हे आलंच पाहिजे. ते काय करून आपल्याला स्वतःचा फायनान्स स्ट्रॉंग करूनच हे करता येण्यासारखं आहे. आणि जो व्यक्ती फक्त मला, माझं आणि माझ्यासाठीच असं जगतो, त्याला इतरांच्या सुखदुःखांचं काहीही पडलेलं नसतं. त्याला फक्त मला पाहिजे म्हणजे पाहिजे, तुम्ही तिकडं तुमचं काही का होईना त्याच्याशी त्याला काही घेणं देणं नसतं. अशा माणसांना काय म्हणतात सांगू का? आपलं आपलं बघणार आहे बघणारी लोकांमध्येच मोडतात ती लोकं. ह्यांना दुसऱ्याच्या सुखाशी काहीही घेणं देणं नसतं. माझं झालं म्हणजे संपलं, जग बुडालं तरी चालेल, अशी लोकं असतात ही अशी. आणि आपण अशा चुकीच्या समजत समजुतीमध्ये असतो की ह्या ह्या माणसाला कधीतरी अक्कल येईल, हा कधीतरी समोरचा माणूस सुधरेल. पण हिथंच आपलं चुकतं. हा माणूस असा कधीही सुधरत नाही, कारण त्याला तो त्याच्यातच समाधानी असतो. त्याचा स्वभावच असतो, निसर्ग निसर्गतः त्याचा तो स्वभाव वाढीला लागलेला असतो आणि त्याला कुणीही लहान वयात थांबवलेलं नसतं, म्हणूनच तो मोठा मोठा झाला तरी तो स्वभाव धरून बसलेला असतो. अशा वेळेला काय होतं की एकतर ती बाई असेल तर ती मानसिक ताणामध्ये जाते आणि तो पुरुष असला तर तो जातोच जातो. आणि जर वयस्कर लोक असेल तर त्यांना अतिच त्रास होतो, कारण तरुण बाई आणि तरुण माणूस हा तरी कमीत कमी स्वतःसाठी वेगळा पर्याय शोधू शकतात, पण प्रौढ जे असतात की ज्यांची मुलं बाळं तसे असतात ते त्यांच्यासाठी पर्याय शोधू शकत नाहीत, कारण ते शरीराने थकलेले असतात. अशा वेळेला समोरच्यावर विश्वास ठेवायचा नाही, तो कसा का असेना, आपण कमवता राहिलं पाहिजे. आपली जी इस्टेट आहे ती आपल्याला टिकवता आली पाहिजे आपल्या म्हातारपणासाठी. आणि ती जर कधी टिकवता नाही आली ना, ही हा जो आत्मसंतोषी प्राणी आहे ना, इतका त्रास देतो ना की वय झालं की टोमणे देऊन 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 अक्षरशः घरातलं वातावरण तंगच करून टाकतो. आणि जर नाही त्याच्या मनासारखं झालं ना, तर जाऊन तुमच्या ज्या फेवरमध्ये लोकं आहेत, तुमच्या जवळची जी लोकं आहेत त्यांना तुमचं गाऱ्हाणं सांगतो. आणि ह्याचा तर त्रास खूप होतो माणसाला, की आपण इतक्या दिवस हे सगळं सहन करतो, तोपर्यंत हा माणूस बाहेर आपलं काही सांगत नव्हता, पण आता कुठंतरी ह्याला आपण घरातून विरोध करतोय, तो हा बाहेरच्यांना आपल्या विरो विरोधात उभं करतोय. मग ती बाहेरचे लोकं काय करतात, हे हे ह्यांचे खायचे वेगळे आणि दाखवायचे वेगळे असतात. हे घरात वेगळे वागतात आणि बाहेर वेगळे वागतात. हे बाहेरच्यांशी इतकं चांगलं वागतात, इतकं कोऑपरेट करतात एकमेकांना, की अक्षरशः सांगू का, कोणाच्या कोणाच्या घरातील लोकं अशा असतात की घरच्या मुलांनी चप्पल घालून आत आलं ना, त्याला शिकवणार, तुला कळत नाही चप्पल घालून आतमध्ये यायचं, बाहेर काढते आधी. पण बाहेरचा कोणी एखादा चप्पल घालून जरी आत येणार असेल ना, तर त्याला सांगणार, अहो राहू द्या राहू द्या साहेब, या बसा. म्हणजे घरातल्या मुलांना एवढं टॉर्चर आणि बाहेरच्यांचा एवढा आदर सत्कार. मग अशी जी लोकं असतात, आणि जर मुलं तशी असतील ना, तर आईवडिलांशी खडूस, आईवडिलांची कामं करणार नाही, तुम्ही त्यांना छळणार, काय म्हणणार, तुम्ही आमच्यासाठी हे केलं नाही, ते केलं नाही, मग का केलं नाही, ह्याचा जाब विचारणार. बरं जाऊ दे, त्यांची परिस्थिती वेगळी असते हे समजून नाही घेणार. त्यांना काय हवं असतं ना, ते अगदी ते असंच करणार की तुम्ही आमच्यासाठी काही केलेलं नाही, असंच नाही, तसंच नाही. ते म्हातारपण त्या बिचाऱ्यांचं इतकं अवघड करून टाकणार. आणि करणार तर करणार, इतका चिंगूपणा करणार की त्या आईवडिलांना खर्चायला पैसेसुद्धा ते देणार नाहीत. आणि जेवणं जेव जेवणाच्या वेळासुद्धा ते पाळणार नाही. त्यामुळे तुम्ही आमच्यासाठी काही कमवून नाही ठेवलं, मग आता आम्ही आमच्या मुलांसाठी काहीतरी करायलाच हवं ना, त्यासाठी आम्हाला बाहेर जायचं आहे, त्यासाठी आम्हाला कमवायचं आहे, घरात कोण बसणार तुमची काळजी करत. मग ही जी भयान समाजाची वास्तवता आहे ना, त्याला सामोरं जायच्या आधीच सुधारा सुधरा. जर कमी वय असेल तर स्वतःसाठी काहीतरी वय झाल्यानंतर खाऊ शकतो एवढी तरी अमाऊंट स्वतःजवळ ठेवा. आणि अशांना हक समजुतीमध्ये राहू नका की ह्या माणसाचा आपल्याला त्रास होतो आणि तो कधीतरी सुधरेल. असे लोक सुधरत नाहीत, कधीच सुधरत नाहीत. ते त्यांच्याच मनात असायला लागतं की आपण सुधरायचं, तेव्हाच ते सुधरू शकतात. आपण ह्या प्रकारे, आपण त्या प्रकारे, आपण लोकांना गाऱ्हाणं सांगून, आपण स्वतः त्याला बोलून काही उपयोग नाही. ती लोकं सुधरत नाहीत. ती लोकं आणखीन त्रास द्यायला लागतात, पण कमी नाही. मग अशा सिच्युएशनला ना त्यांना चार हात लांब ठेवायला आपण शिकलं पाहिजे. अहो हकलून द्या सरळ घरातून. कशाला हवी ती अशी टॉक्सिक नाती, कशाला हवी आहेत आपला त्रास देणारी नाती.
का बांधून ठेवायचे तुम्हाला एकत्र एका घरामध्ये? जर त्या लोकांना तुमचीच गरज नसेल, जर ते लोक तुमचा पर्याय बाहेर शोधतात, तर ही अशी नाती तुम्हाला हवीत कशाला? सांगा मला. तुमचं जर मानसिक संतुलनच असे लोक हलवत असतील पैशासाठीच ना, वय कितीही होऊ द्या तुमचं, अशा सामाजिक संस्था आहेत की ते सिनियर सिटीजन असाल ना तर ती तुम्हाला इझी सांभाळतात. तुमच्याकडे चार पैसे नसले तर तुम्हाला मदत करणारे हात पुढे येतात की ज्यांना खरंच वयस्कर लोकांबद्दल आपुलकी आहे. शोधा अशा लोकांना, शोधा मार्केटमध्ये, बाहेर पडा, घर सोडा आणि शोधा. पण स्वतःचं जेवण स्वतः करायला शिका आणि खायला शिका, स्वाभिमान जपायला शिका. आणि आता तुम्हाला सांगू का, कायदेसुद्धा प्रत्येकाच्या बाजूने आहेत, महिलेच्या बाजूने आहेत, पुरुषांच्या बाजूने आहेत, मुलांच्या बाजूने आहेत. जर गरज पडली ना तर तुम्ही कायद्याचीही मदत घेऊ शकता. पण कोणाचा कोणाला त्रास सहन करायचा ही काळाची गरज नाही आता सध्या. आता काळ सुधरत चाललाय, पूर्वीचे दिवस नाही राहिलेले. पूर्वी लोक पैशासाठी एकमेकांबरोबर नव्हती राहत, एकमेकांवर जीव आहे म्हणून राहायची. पण हल्ली इतकं बेकार वास्तव आलंय ना समोर की तुझ्याकडे जर पैसा नसेल ना तर तुझी किंमत शून्य शून्य करतात त्या अक्षरशः घरातली. तुम्ही मोठ्या असाल किंवा छोट्या असाल, त्याच्याशी तुम्हाला काही घेणं दे त्यांना काही घेणं देणं नाही आहे. तुमच्याकडे पैसा किती आहे, तुम्ही किती कमवले, ह्याच्याकडे जास्त लक्ष असतं घरच्यांचं. मग अशा सिच्युएशनला तुम्हाला मानसिक ताण आल्याशिवाय राहत नाही. अशा लोकांना ना हाकलून द्यायचं, घरात एकत्र ठेवायचं नाही. पण त्यासाठी ना ते घर आपलं हवं, त्यांच्या घरात आपण आश्रित नसावं, हे मात्र लक्षात ठेवा. नाही तर आपलीच हकलपट्टी होणार, हे मात्र खरं.